नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त दिल्या चाहत्यांनी शुभेच्छा. संत नगरीत संपन्न होतोय त्रिवेणी सोहळा. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांचा अमृत महोत्सव, धनश्री महिला पतसंस्थेचा रौप्य महोत्सव आणि धनश्री मल्टीस्टेटचा तपपूर्ती सोहळा दामाजी रोडवरील अलिशान मंडपात दिनांक 17, 18 आणि 19 जानेवारी 2024 रोजी संपन्न होत असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या असंख्य चाहत्यांनी गर्दी केली होती. मंगळवेढ्यातील पक्षावर आणि सरांवर निष्ठावान असणारे निष्ठावंत कार्यकर्ते श्री इंदुसभाई शेख यांनी शुभेच्छा दिल्या. तर पाहूयात काय म्हणतात ते.
स्टार्ट का. आदरणीय काळुंके सरांच्या 75चा वाढदिवस साजरा करण्याकरता 3 दिवस कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन केलेलं आहे. मारवाडी वकिलानंतर आणि रतनचंद शिवलाल शहानंतर या तालुक्याच्या विकासाची स्वप्न पाहणारा, या मातीचा, काळ्या मातीचा जो माणूस आहे तो काळुंके सर आपल्याला सगळ्याला <clears throat> आपल्याला भावेल. माझी अशी विनंती आहे की काळुंके सरांनी समाजकार्य जे केलेलं आहे, इथं संत साहित्याची असेल किंवा बँकेच्या रूपानं असेल, सामान्य माणसाचे आचार आणि विचार आणि त्याची आर्थिक कुवत गोरगरिबांची वाढवण्याकरता तालुक्यात जे काम केलेलं आहे ते काम खऱ्या अर्थानं माणसाला समाजामध्ये उभा करण्याचं काम केलेलं आहे आणि हे काम अत्यंत मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याचा विस्तार 6 जिल्ह्यामध्ये आहे. 6 ते 7 जिल्ह्यामध्ये त्यांच्या सगळ्या धनश्रीच्या शाखा आहेत. 2000 ठेवी असणारी एवढी मोठी बँक आहे आणि ते गोरगरिबांना स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता त्याचा वापर काळुंके सरांनी केला आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या घरामध्ये एक चांगलं असं घर असू द्या किंवा दुकान असू द्या, व्यवसाय असू द्या, ते फुलवण्याकरता ते जे काम केलं ते अत्यंत आपणाला सगळ्याला भावेल. आपण सगळ्यांनी मिळून काळुंके सरांना शुभेच्छा देऊयात. 100वा वाढदिवस साजरा करण्याची ताकद परमेश्वरानं आमच्या सगळ्या काळुंके सरांच्या शिष्यांना द्यावी अशा प्रकारची नम्र विनंती मी परमेश्वराकडे करतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.